येवल्यात बंदी असलेला नायलॉन मांजा शहर पोलिसांनी जप्त केला असून आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल केला आहे. मकर संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यात बंदी असलेला नायलॉन मांजा चोरीछुप्या पद्धतीनं विकला जात असल्याची गुप्त माहिती येवला शहर पोलिसांना मिळाली होती. दरम्यान येवला शहर पोलिसांनी या माहितीच्या आधारे नागड दरवाजा परिसरात छापा घालून इम्रान इक्बाल शेख याला अठरा नायलॉन मांजाच्या चक्रांसह ताब्यात घेतले असून त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. दरम्यान नायलॉन मांजाचा वापर व विक्री करणाऱ्या विरोधात देखील गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली. यासह वारंवार या गुन्ह्यात सहभागी झाल्यास तडीपारीची कारवाई देखील करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अंमलदार सतीश मोरे, गणेश सांगळे, सोनिया गरुड, मोनाली ठाकरे, पोलीस शिपाई बिडगर आदींनी केली आहे.
मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस स्टेशन. आमचे एस पी नाशिक जिल्ह्याचे श्री बाळासाहेब पाटील यांनी काही दिवसापूर्वी आम्हाला सूचना केल्या होत्या की नायलॉन मांजा याच्यामुळे अपघाताचे तसेच मृत्यूचे प्रमाण वाढलेले आहे, तसेच पशुपक्षी यांनाही इजा होते. ह्या सर्व नायलॉन मांजा विक्री करणारे यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करा. माननीय एस पी सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आमचे खबरे ॲक्टिव्हेट केले होते आणि नायलॉन मांजाचा शोध घेण्याचं काम चालू होतं. आमच्याकडे नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल सतीश मोरे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नांदगाव गेट, रेल्वे गेट त्याच्या पाटाजवळ एक इसम हा प्लास्टिकच्या गोणीत नायलॉन मांजा घेऊन त्या ठिकाणी विक्री करीत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी दोन पंचासमक्ष छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये इसम नामे इम्रान इक्बाल शेख हा आम्हाला नायलॉन मांजासह मिळून आला. त्याच्याकडे एकूण अठरा फिरक्या ज्याला नायलॉन मांजा गुंडाळला होता असा सात हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्याला या प्रकरणी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.